तथागत सम्यक संबुद्ध त्यांच्या बुद्धत्व प्राप्तीनंतर जेव्हा पहिल्यांदाच कपिलवस्तूमध्ये जातात, त्यावेळी ते न्यग्रोधारामामध्ये थांबतात आणि नगरवासियांना धम्माचा उपदेश करतात आणि नगरवासी प्रसन्न मनाने आपापल्या घरी जातात. आणि दुसऱ्या दिवशी भगवान आपल्या भिक्षू संघासोबत चारिकेसाठी नगरामध्ये जातात. तेव्हा राहुल माता यशोधरा आपल्या प्रासादावरून भगवंतांना भिक्षाटन करीत असताना पाहते आणि महाराजांना जाऊन सांगते. तेव्हा महाराज घाईघाईने बुद्धाजवळ जातात, बुद्धाला प्रणाम करतात आणि म्हणतात, पुत्र, तुम्ही मला का बदनाम करीत आहात? तुम्ही भिक्षाटन करून मला अत्यंत लज्जित करीत आहात. या नगरामध्ये तुम्ही सोन्याच्या पालखीमधून विचरण केले आहे. तुम्ही भिक्षाटन करून मला अपमानित करीत आहात. तेव्हा भगवान म्हणतात, मी तुम्हास अपमानित करीत नाही महाराज, मी माझ्या वंशाची परंपरा चालवित आहे. तेव्हा महाराज म्हणतात, पुत्र, भिक्षाटन करून जगणे माझ्या वंशामध्ये आहे काय? तेव्हा भगवान म्हणतात, महाराज, हा तुमचा वंश नाही, हा माझा वंश आहे. असंख्य बुद्ध भिक्षाटन करूनच जगले. आणि पुढे तथागतांनी धम्माची ही गाथा म्हटली. Utiṭṭhe nappamajjeyya, dhammaṃ sucaritaṃ care, dhammacārī sukhaṃ seti, asme loke paramhi ca. अर्थात उठावे, आळस करू नये, प्रमाद करू नये, धम्माचा आचरण करावा, धर्माचरण करावे. धर्माने वागणारा पुरुष इहलोकी आणि त्याचप्रमाणे परलोकी सुखाने झोप घेतो.